हॉटेलमध्ये मॅनेजर तरी करायचा सोनसाखळी चोरी. डोंबिवलीत दोन व उल्हासनगरमध्ये एक गुन्हा. डोंबिवली रामनगर पोलिसांनी ठोकल्या बेड्या. हॉटेलमध्ये मॅनेजर असूनही लवकर पैसा कमवायच्या लालचेने तो मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या महिलांना टार्गेट करून सोनसाखळी चोरायचा. चोरीसाठी तो मोटरसायकलीवरून यायचा आणि चैन चोरून धूम स्टाईलने पळ काढायचा. डोंबिवली रामनगर पोलिसांनी या चोराला अटक करून बेड्या ठोकल्या. त्याच्याकडील दोन मोटरसायकल व चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार परेश किशोर घावरी, वय वर्ष पस्तीस, राहणार पाच खोलीचाळ, कामगार वसाहत, शंकरराव चौक, गुजराती शाळेमागे, कल्याण पश्चिम असे असून त्याला डोंबिवली रामनगर पोलिसांनी अटक केली. चोरीच्या गुन्ह्यातील त्याचा साथीदार फरार असून त्याचा शोध सुरू असल्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त डोंबिवली विभाग यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. परेश याने तेवीस जून रोजी सकाळच्या सुमारास नाईन्टी फीट रोडवर एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन चोरून पसार झाला होता. नऊ जुलै रोजी सकाळच्या सुमारास नाईन्टी फीट रोडवर एका महिलेच्या गळ्यातील चैन चोरली होती. तिसरी चोरी उल्हासनगरमध्ये केल्याचे परेश याने पोलिसांना कबुली देताना सांगितले. डोंबिवली रामनगर पोलिसांनी तब्बल एकशे बहात्तर सीसीटीव्ही कॅमेरे फुटेज तपासून परेशला अटक केली. परेशने एकूण तीन गुन्हे केल्याचे कबूल केले असून डोंबिवली पोलीस ठाणे दाखल गुन्ह्यातील एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा वीस ग्राम सोन्याची चैन, नव्वद हजार रुपये किमतीची दहा ग्राम सोन्याची चैन तसेच तिन्ही गुन्ह्यात वापरलेल्या एक लाख पंधरा हजार रुपये किमतीची मोटरसायकल, एक लाख सत्तर हजार रुपये किमतीची स्कूटर असा एकूण पाच लाख पंचावन्न हजार रुपये मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास डोंबिवली पोलीस ठाणे तपास पथक करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक आयुक्त डोंबिवली विभाग सुहास हेमाडे, डोंबिवली रामनगर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश जवादवाड, सहपोलीस निरीक्षक बळवंत भराडे, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक गोरखनाथ गाडेकर, मंगेश शिर्के, प्रशांत सरनाईक, शिवाजी राठोड, नितीन सांगळे, निलेश पाटील, देविदास पोटे, राजेंद्र लणे, ज्ञानेश्वर शिंदे यांनी बजावली आहे.
डोंबिवली पोलीस स्टेशन हद्दीतील नाईन्टी फीट रोड या ठिकाणी मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या दोन महिलांच्या बाबतीत चेन स्नॅचिंगचा गुन्हा घडला होता आणि अ, कल्याण, अ, अंबरनाथ, बदलापूर या ठिकाणी सुद्धा चेन स्नॅचिंगचे गुन्हे घडलेले आहेत. ते या गुन्ह्यांची लवकरात लवकर उकल करण्यासाठी माननीय पोलीस अ, आयुक्त श्री डुंबरे सर यांनी आम्हा सर्व अधिकारी अंमलदारांना आदेशित केलं होतं. त्याप्रमाणे डोंबिवली पोलीस ठाण्याकडून यामध्ये स्पेशल टीम नेमण्यात आली आणि त्या टीमने उपलब्ध जे काही सी सी टी व्ही कॅमेरे किंवा फुटेज पुरावे इतर त्याचा मागोवा घेत एक आरोपी परेश किशोर घावरी यास या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडून एकूण तीन गुन्ह्यांची उकल करण्यात आलेली आहे. डोंबिवली पोलीस ठाण्यातील दोन गुन्हे आणि मध्यवर्ती पोलीस ठाणे उल्हासनगर येथील एक गुन्हा असं त्याने गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. गुन्हा करण्यासाठी तो वेगवेगळे मोटरसायकल यूज करत होता आणि या तपासामध्ये आम्ही एकूण दोन मोटरसायकल, दोन गुन्ह्यातील मुद्देमाल असा पाच लाख पन्नास हजाराचा मुद्देमाल पाच लाख पंचावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहे आणि अधिक तपास करीत आहोत.